लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे, सगळ्यांनी बातमी बघा. लाडक्या बहिणींना आता 2 ते 3 दिवसात हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणीबाबत सध्या सोशल मीडियावर विविध चर्चा सुरू आहेत आणि योजनेचे निकष बदलणार, काही बहिणी अपात्र.
लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याबद्दल ते मोठी आनंदाची बातमी, ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. होय, लाडकी बहिणीसाठी इथे आनंदाची बातमी आलेली आहे. जो आपला जानेवारीचा हप्ता आहे, हा हप्ता आता लवकरच आपल्या अकाउंटमध्ये इथे जमा होणार आहे. त्याआधी तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्याचे जे पैसे आहे हे जमा झाले का, ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. कारण की खूप साऱ्या बहिणींना इथे अजूनसुद्धा नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्याचे जे पैसे आहेत हे जमा झाले नाही. आता त्यामागील नेमकं कोणते कारण आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार. तरी व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. बघा, आपल्याला माहितीच आहे की पहिले सरकार काय करणार होतं की डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे जे पैसे आहे एकत्र आपल्या अकाउंटवर इथे जमा करणार होतं. परंतु त्यानंतर जे काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलं. त्यांनी सांगितले की तुम्ही पैसे द्या, परंतु इथे आगामी जो येणारा जो जानेवारीचा हप्ता आहे हा हप्ता तुम्ही देऊ नका. त्यानंतर जे आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं, एका सभेत त्यांनी म्हटलेलं होतं की जर निवडणूक आयोगाने जर आम्हाला सांगितलं तर आम्ही जे पैसे आहे हे पैसे नंतर देऊ. त्यानंतर काय केलं की निवडणूक आयोगाने काय केलं, एक आदेश काढला की त्यांनी सांगितलं की तुम्ही पैसे देऊ शकता, फक्त तुम्ही आगामी जो येणारा जो हप्ता जानेवारीचा हप्ता हा तुम्ही देऊ नका. त्यानंतर सरकारने काय केलं की डिसेंबर महिन्याचे जे पैसे आहे ते आपल्या अकाउंटवरती जमा केले, म्हणजे आपल्या अकाउंटवर 3000 रुपये जमा होणार होते. परंतु जसा आदेश निघाला तसे फक्त आपल्याला डिसेंबरचे 1500 रुपये आपल्या अकाउंटवरती जमा झाले. परंतु आता खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की आम्हाला आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो हप्ता आपल्याला कधी भेटणार आहे, कारण की आता महानगरपालिकेची सुद्धा इथे निवडणुका पार पडलेली आहे, त्याचा सुद्धा निकाल लागलेला आहे. तर आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो हप्ता आपल्या अकाउंटवर कधी जमा होणार ते आपण इथे तर बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत इथे नक्की बघत राहा. बघा, जिल्हा परिषद निवडणुकाआधी आपल्याला पैसे भेटणार आहे. लाडकी बहीण आणि जिल्हा परिषद निवडणुकीआधी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. महापालिका निवडणुकीचे एका दिवस आधी पैसे आले होते. त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुकीआधी महिलांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा केला जाऊ शकतो. याबाबत अद्याप कोणती अधिकृत माहिती नाही. बघा, आता आपल्याला जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी ना आपल्या अकाउंटवरती जानेवारीचा जो हप्ता आहे हा हप्ता आपल्याला जमा होऊ शकतो. कारण की आपण बघितलं असेल की मकर संक्रांत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला जो डिसेंबरचा हप्ता आहे तो हप्ता आपल्याला भेटलेला होता. तसं आता पुढे येणाऱ्या जो जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला जानेवारीचा जो हप्ता आहे तो हप्ता आपल्याला इथे अकाउंटवर इथे जमा होऊ शकतो. तुमचे यावर काय मत आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आता ज्या मला इथे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता भेटला नाही यामागे एकच कारण असू शकतं, ते म्हणजे तुम्ही KYC करताना इथे काहीतरी चूक केलेली असेल, त्यामुळे तुम्हाला जो नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता आहे ना तो हप्ता तुम्हाला भेटला नसेल. त्यानंतर तुम्ही तुमचं एकदा अकाउंट जे आहे बँक अकाउंट हे एकदा चेक करून घ्यायचे, ते ॲक्टिव्ह आहे का, या दोन गोष्टी तुम्हाला एकदा करून बघायच्या आहे. तुम्ही ह्या दोन गोष्टी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.